नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपल्या चॅनलवरती तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. शेतकरी बांधवांनो, अत्यंत महत्त्वाचा अपडेट असणार आहे. अतिवृष्टी नुकसान भरपाई ही लवकरात लवकर सुरू करण्यात येणार आहे आणि सुरू पण झालेली आहे काही ठिकाणी, परंतु अद्यापही काही शेतकऱ्यांनी KYC केलेली नाही आहे. त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा अपडेट असणार आहे. व्हिडिओ हा स्किप न करता बघा आणि पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला पूर्ण अपडेट आहे ही सविस्तर माहिती आपल्याला कळणार आहे. त्याचबरोबर ती 3 हेक्टरपर्यंत शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाई मिळणार आहे. 2 हेक्टरपर्यंत पहिले होतं, मर्यादित होतं, पण आता 3 हेक्टरपर्यंत शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाई मिळणार आहे आणि हे सगळ्यात महत्त्वाचं अपडेट असणार आहे. तर 3 हेक्टरपर्यंत किती हेक्टरी तुम्हाला मुदत आहे ही मिळणार आहे, म्हणजे रक्कम आहे ही मिळणार आहे 13,600 रुपये हेक्टर अशी मदत वितरित करण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. त्याचबरोबर ती 11 जिल्ह्यामधले आपण यादीसुद्धा पाहून घेणार आहोत की कोणत्या 11 जिल्ह्यामध्ये नुकसान भरपाई ही तातडीने वाटप सुरू करण्यात येणार आहे. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी बांधवांनो, पहिला जिल्हा आपला येतो आहे अमरावती. अमरावतीमध्ये 90,255 शेतकरी पात्र आहेत. 65 कोटी 31 लाख इतके निधी वितरित करण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. अकोलामध्ये 2,00,571 शेतकरी पात्र आहेत. त्याचबरोबर 144 कोटी 88 लाख इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे. यवतमाळमध्ये 2,63,609 इतके शेतकरी लाभार्थी ठरण्यात आलेले आहेत आणि वितरित निधी असणार आहे 185 कोटी 10 लाख रुपये. बुलढाणामध्ये 1,48,423 शेतकरी पात्र आहेत. त्याचबरोबर ते 115 कोटी 23 लाख इतका निधी शेतकऱ्यांसाठी मंजूर करण्यात आलेला आहे. वाशिममध्ये 7,165 कोटी 65 शेतकरी पात्र आहेत. त्याचबरोबर ते 47 कोटी 14 लाख इतका निधी वितरित करण्यात येणार आहे. जालनामध्ये 282 शेतकरी पात्र आहेत. त्याचबरोबर ते 33 लाख निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. हिंगोलीमध्ये 27,742 शेतकरी पात्र आहेत. त्याचबरोबर ते 14 कोटी 54 लाख इतका निधी वितरित करण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. त्याचबरोबर ते नांदेडमध्ये पाहूया, 6,917,911 शेतकरी आहेत, पात्र ठरलेले आहेत. 420 कोटी 46 लाख इतके निधी मंजूर केलेला आहे. बीडमध्ये 127 शेतकरी, त्याचबरोबर ती निधी वितरित करण्याचा निर्णय 9 लाख रुपये आहे. लातूरमध्ये 32 शेतकरी 2,22,000 इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर एकूण शेतकरी आपल्याला पाहायला मिळत आहे 14,09,318 हा इतके शेतकरी लाभार्थी आहेत. त्याचबरोबर ती रक्कम आहे ही 993 कोटी 1 लाख इतकी रक्कम आहे शेतकऱ्यांच्या खात्यावरती DBT माध्यमाद्वारे, म्हणजे डेबिट बेनिफिट ट्रान्सफर याद्वारे करण्यात येणार आहे. आणि लवकरात लवकर जुलै 2023मध्ये अतिवृष्टी झाली होती, त्या कारणामुळे खरीप हंगामात याच्या व्यतिरिक्त जमिनी रखडून गेलेल्या होत्या. शेतकऱ्यांना आता 74 लाख रुपये इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा. भेटू एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हा व्हिडिओ इथेच थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. Thank you for watching me.